नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं मन्नू की रसोईमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्त आणि मस्त असणार. तर आज आहे देवउठणी एकादशी आणि देवउठणी एकादशीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आजच्या दिवशीच आपले जगतपिता म्हणजेच आपले श्रीहरी विष्णू चार महिन्याच्या निद्रावस्थेमधून जागे होतील. तर आज चला त्याच खुशीमध्ये मी इथे एक स्वीट डिश बनवलेली आहे आणि ती आहे रसमलाई. तर रसमलाई आपल्याला सर्वांना माहिती आहे की दुधापासूनच बनते, पण आज मी ही दु दुधापासून बनवलेली आहे, पण ते साबुदाण्याची रसमलाई बनवलेली आहे जे उपवासाची आहे. चतुर्मास आजपासून खतम होणार आहे आणि आपले श्रीहरी विष्णूसुद्धा आपले कार्यभार सांभाळायला आपल्या रोजच्या याच्यामध्ये लागणार आहे. जसं आपण पण रू दिवाळीचं रुटीन, खूप सारे कामं झाले, खूप सारे आपण फराळ बनवला, नंतर माहेरी गेलो आणि परत येऊन पुन्हा आपल्या कामात लागलो आहे. त्याचप्रकारे श्रीहरी विष्णूसुद्धा आता आपल्या कामात लागतील. तर चला आज मी तुमच्यासोबत जी रेसिपी शेअर करते आहे ती खूप छान आहे आणि अगदी थोड्याच वेळात बनते आणि खूप कमी साहित्यामध्ये बनते. तर अशाच मस्त मस्त रेसिपीसोबत तुम्ही बनून राहा मन्नू की रसोईमध्ये. आणि जर का माझा चॅनल अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाब दाबायलासुद्धा विसरू नका, कारण नवीन नवीन जर रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आले तर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येऊन जाईल. आणि व्हिडिओ स्किप न करता प्लीज पूर्ण बघा, कारण थोडंसं रेसिपी वाटते आपल्याला पाच ते सात मिनिटाची, पण रेसिपी बनवायला आणि ते सर्व करायसाठी खूप वेळ लागतो, खूप मेहनत लागते. तर आपल्या सर्वांचा जर प्रेम आणि साथ असाच असला तर समोरच्या जर्नीसाठी सुद्धा आपल्याला खूप उत्साह मिळतो. तर बाकी काही नाही, बस एवढंच म्हणायचं आहे. आवडत असेल तर लाईक शेअरसुद्धा करायला विसरू नका. तर बघू शकता किती छान आपली रेसिपी बनवून झालेली आहे. तर चला आपण मन्नू की रसोईमध्ये जाऊन याची साहित्य आणि याची रेसिपी बघून घेऊया. तर चला जाऊया रेसिपी आपल्या मन्नू की रसोईमध्ये. तर सर्वात आधी मी एक लिटर दूध घेतलेलं आहे आणि दूध तुम्ही कुठलंही वापरू शकता, पॅकेटचा किंवा घरचं जे तुम तुमच्याकडे दूध वापरतं ते तुम्ही वापरू शकता. ते गरम करायला ठेवलं आहे आणि त्यामध्ये एक वाटी मी साखर टाकलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोड टाकू शकता, कमी किंवा जास्त. तर मी इथे गोड साखर म्हणजे एक वाटी साखर टाकलेली आहे. आणि त्यानंतर मी सकाळी हा साबुदाणा भिजत टाकलेला आहे. तर बघू शकता एक वाटी साबुदाणा घेतला आहे आणि त्याला छान असे सॉफ्ट होईपर्यंत भिजल्यानंतर त्याला एका मिक्सर पॉटमध्ये आपण टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये सुद्धा आपण एक वाटी साखर टाकणार आहोत. इथे सुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोड कमी जास्त करू शकता. आणि त्यानंतर मी इथे काही विलायचीचे दाणे टाकलेले आहे. तर साधारणतः तीन विलायची मी इथे टाकलेले आहे आणि याला आपण आता छान बारीक करून घ्यायचं आहे. आणि जर बारीक होत नसेल तर हलकंसं तुम्ही दूध टाकू शकता, एक ते दोन चम्मच, नाहीतर दूध किंवा पाणी टाकायची गरज नाही. तर या प्रकारे बघा आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. एकदम हे पेस्ट होत नाही, असं दरदरीत राहतं आणि ते असायला पाहिजे. तर या प्रकारे आपलं इथं हे मिश्रण बनवून तयार आहे. तर त्यानंतर आपण हे एका पॉटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि तिथे मी अर्ध वाटी दूध पावडर टाकलेलं आहे. दूध पावडरचं इथं काहीही असं गरज नाही आहे, टाकलं नाही तरी चालेल, ऑप्शनल आहे, पण माझ्याकडे होतं म्हणून मी टाकलं. आणि ते त्यामुळे काय होतं की एकदम रिच स्टेट टेस्ट येते.
आपली जे रसमलाई आपण बनवणार आहोत त्याला थोडंसं रिच फ्लेवर येतो, म्हणून मी इथे टाकलेलं आहे, अन्यथा काही गरज नाही. तर बघू शकता आपलं दूधसुद्धा छान बॉईल झालेलं आहे आणि जे आपण बॅटर तयार करून घेतलेलं आहे म्हणजेच ते जे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे वाटून, तर त्याचे जे छोटे छोटे बॉल्स आपण दुधामध्ये सोडायचं आहे आणि गॅस अगदी कमी असायला पाहिजे यावेळी, या स्टेजला एकदम कमी करायचं. जसं आपण हाताने जसं वड्या तोडतो ना त्या प्रकारे तोडा, किंवा त्याचे जर बॉल होत असेल तर बॉलसुद्धा बनवा. हाताला तूप लावून थोडेसे गोल गोल बॉल बनवा, जसे रसमलाईचं असते तसं. आणि इथे मी हातानेच असं तोडून घेतलं वड्यासारखा. आणि जेव्हा आपण यामध्ये ते टाकतो वड्या किंवा बॉल्स टाकतो तर याला बिलकुल चम्मच लावायचा नाही, अगदी स्लो गॅसवर आपोआप त्याला पाच मिनटं तसंच होऊ द्यायचं. तर बघू शकता हळूहळू याला म्हणजे उकळी येत आहे. तर या स्टेजपर्यंत आपण याला हात लावायचा नाही आणि जसं याला छान उकळी आली तर हलक्या हाताने त्याला चम्मचने फिरवायचं. आणि काय होतं की जर आपण लगेचच चम्मच टाकला तर ते फुटून जातील आणि रसमलाईच्या ऐवजी खीर बनेल साबुदाण्याची. तर आपल्याला तसं करायचं नाही आहे. तर या प्रकारे हळूहळू आपण त्याला फिरवून घ्यायचं आहे आणि ते जसं शिजून झालं तर ते थोडे हलके होतात आणि हलके झाले की ते दुधा दुधावर वर येतात, तलंगायला लागते. तर बघू शकता उकळी पण आली आहे आणि छान आपले जे बॉल्स तयार करून घेतलेले होते ते सुद्धा छान वर आलेले आहे दूध. तर आता मी इथं तीन ते चार विलायचीच्या कूट करून टाकलेला आहे आणि ड्रायफ्रूट्स टाकले. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. मी इथे काजू, बादाम, मनुका आणि थोडी चारोळी टाकलेली आहे, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता या प्रकारे. आणि अगदीच थोडं आपल्याला पाच मिनटंच इथे करायचं आहे. तर बघू शकता दुधाची क्वांटिटी अशी आहे, म्हणजे त्याला असं पातळ आहे जसं रसमलाईला असतात तसं. आणि बघू शकता की ते ट्रान्सपरंट झालेले आहे, जे बॉल आपण त्यामध्ये टाकलेले होते साबुदाण्याचे तर ते ट्रान्सपरंट झालेलं आहे. तर आपल्याला या स्टेजवर येईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे आणि इथे आता गॅस बंद करायची आहे. आणि आता तुम्ही इथे गरम जर घ्यायचं असेल तर तुम्ही गरमसुद्धा घेऊ शकता, किंवा याला जर थोडं थंड व्हायला फ्रीजमध्ये ठेवलं तर खायला आणखी चांगली मजा येते. तर बघू शकता मी एका पॉटमध्ये हे काढून घेतलं आणि याला पाच म्हणजे दोन ते चार घंटे छान फ्रीजमध्ये थंड होऊ द्यायचं आहे. तर चार घंट्यानंतर मी काढलं, छान थंड झालेलं होतं आणि वरून छाय किती म्हणजे किती छान त्याला साय आलेली आहे. तर बघू शकता तुम्ही आपली रसमलाई इथे बनवून तयार आहे. आहे ना फटकन बनणारी, झटपट बनणारी आपली रेसिपी आणि खायला पण एकदम छान आहे, मजेदार आहे. तर नक्कीच तुम्ही ट्राय करा. तर चला आता काय आपण याला सर्व करून घेऊया, ठीक आहे. तर आपण एका छोट्या बॉलमध्ये सर्व करायचं आहे आणि यामध्ये तुम्ही गार्निशिंगसाठी थोडं गुलाबच्या पंखुड्यासुद्धा टाकू शकता. पण आता काय करणार एवढं, देवाला पण भोग दाखवलेला आहे आणि मी सर्वांना आता इथे एका बॉलमध्ये काढून देते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्कीच सांगा आणि बघायलासुद्धा विसरू नका, लाईक शेअर सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. आणि अशी आपली ही आजची रेसिपी बनलेली आहे. तर जेव्हा आपण काही नवीन म्हणजे घरात काहीतरी असतं उत्साहाचं किंवा उपवास असो किंवा काही असो, तर आपल्याला आधीच गोड हवं असतं. तर त्यापैकीच आपलं हे आजचं रोज गोड आहे. तसं तर आता दिवाळीचं गोड गोड खाऊन सर्वजण त्रासले होते, पण तरी आज छान म्हणजे दिवस आहे देवउठणी एकादशी आणि उद्यापासून आपल्या तुळशीचे लग्न विवाहसुद्धा चालू होणार आहे. तर त्यासाठी आज एक ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर नक्कीच सांगा कमेंट करून तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि बनवायला पण विसरू नका. कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळेमध्ये ही रेसिपी बनते. तर अशा प्रकारे आपली रेसिपी आज पूर्ण झालेली आहे आणि अशाच मस्त मस्त रे रेसिपीसोबत तुम्ही बनवून राहा मन्नू की रसोईमध्ये आणि भेटत राहूया आपण नेक्स्ट म्हणजे रेसिपीसोबत लगेचच भेटू आपण. आणि तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि स्वस्त राहा. Bye, take care.